तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या मानधनामध्ये मोठी वाढ करण्यात आली. 5000 रुपये सेविकाताईंच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली आणि मदतनीसताईंच्या मानधनामध्ये 3000 रुपयांची वाढ करण्यात आली. आता असं स्पष्टीकरण आदित्यताई तटकरे यांनी लाईव्ह एका कार्यक्रमात दिलेलं आहे आणि तुम्हाला तो कार्यक्रमसुद्धा मी दाखवून देणार आहे, त्यांचं बोलणंसुद्धा ऐकून देणार आहे. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना खरंच 5000 रुपयांचं मानधनवाढ झालं काय किंवा 3000 रुपये मानधनवाढ मदतनीसताई यांचे वाढलेत काय, तर संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. सर्वात आधी तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवून देतो, आदित्यताई तटकरे काय म्हणाले आहेत ते. त्यानंतर मी तुम्हाला सविस्तर याबद्दलची माहिती देणार आहे आणि तुम्हाला मानधनवाढ ही कशी व्हायला पाहिजे होती ही सुद्धा मी तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर तो व्हिडिओ आपण बघून घेऊया.
एक तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये 5,000ची वाढ आणि अंगणवाडी मदतनीसांच्या मानधनामध्ये 3,000ची वाढ ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्येच आम्ही केली. ती इम्प्लिमेंटेशन सुद्धा त्याचं डिसेंबर महिन्यापासून सुरू. आज तुम्ही मध्य प्रदेश पण बघितलं, त्यांचे लाभार्थी आहेत साधारणपणे 1 कोटी 20 लाख. आज महाराष्ट्राचे लाभार्थी तुम्ही बघितले तर फक्त रजिस्ट्रेशन हे 2.5 कोटीपेक्षा जास्ती झालेलं होतं. त्याच्यामुळे त्यांची ही योजना यशस्वीरित्या चालू आहे. अनेक राज्यांनी त्या योजना आणलेल्या आहेत, वेगवेगळ्या स्वरूपात आणलेल्या आहेत साधारणपणे. आज आपल्या इथेही चाललेली आहे. आणि मूळ त्याच्यातलं मी म्हटल्याप्रमाणे की वेगवेगळ्या स्कीम्स येतात. एक तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये 5,000ची वाढ आणि अंगणवाडी मदतनीसांच्या मानधनामध्ये 3,000ची वाढ ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्येच आम्ही केली. ती इम्प्लिमेंटेशन सुद्धा त्याचं डिसेंबर महिन्यापासून सुरू झालं. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असताना आपण त्याच्यामध्ये निकष शासन निर्णयामध्ये लिहिलेलं होतं की जी अंगणवाडी सेविका पात्र महिलांचे फॉर्म, म्हणजे जे फॉर्म्स पात्र होतील त्यांना प्रत्येक फॉर्मच्या मागे 50 रुपीज इन्सेंटिव्ह दिला जाईल. आज साधारणपणे 33 कोटीचा जो निधी आहे हा त्यांच्या थेट त्या त्या जिल्ह्यांच्या खात्यामध्ये जमा होऊन अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. सो इन्सेंटिव्ह आहेत. ज्या योजना महिला बालविकासकडून सुरू नाहीयेत त्या संदर्भामध्ये मला बोलण्याचा तसा नैतिक अधिकार नाहीये. मी आपल्याला उदाहरणं नक्की देऊ शकते, पण त्याचे करंट स्टेटस काय आहे हे सांगण्याचा नैतिक अधिकार हे त्या म्हणजे माझा नाहीये, ते मंत्री त्याच्या संदर्भामध्ये सांगू शकतात.
तर बघा ताईंनो, आदित्यताई तटकरे यांनी स्वतः स्पष्ट सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई यांना 5000 रुपयांची मानधनवाढ आम्ही दिलेली आहे, महायुतीच्या सरकारने या अगोदरच दिलेली आहे. आणि अंगणवाडी सेविकाताई यांना 3000 रुपयांची मानधनवाढ ही महायुती सरकारने या अगोदरच दिलेली आहे. म्हणजे की 4-5 महिने म्हणजे निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी हे काम त्यांनी केलेलं आहे, म्हणजे मानधनवाढ ही दिलेली आहे. परंतु हे त्यांचं बरोबरसुद्धा आहे की मानधनवाढ तर झाली आहे आणि मानधनवाढ GRमध्ये सुद्धा ते सांगत आहेत किंवा आपल्या मोठमोठ्या भाषणांमधून किंवा मग आपल्या अनेक अनेक मुलाखतींमधून ते सांगतसुद्धा आहेत, त्यांचे नेतेसुद्धा सांगत आहेत की आम्ही अंगणवाडी सेविकांना 5,000 रुपयाची मानधनवाढ केली आहे आणि अंगणवाडी मदतनीस यांना 3,000ची मानधनवाढ केली आहे. मानधनवाढ केली आहे मात्र 3,000ची किंवा 5,000ची अशी पूर्ण मानधनवाढ केलेली नाही आहे. कारण की तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुम्हाला पूर्ण 5,000 रुपयांची मानधनवाढ ही झालेली नाही आहे, कारण की तुम्हाला फक्त 3,000 रुपयांची मानधनवाढ झालेली आहे आणि बाकी 2,000 रुपये हे तुम्हाला प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने सरकार देत आहे. तुम्हाला काम दाखवावं लागणार आहे. तुम्ही जे poshan traker ॲपमधलं जे काम दाखवता, जे काम करता ते 100%ला दाखवावं लागणार आहे आणि त्यानंतरच ते 2,000 रुपये तुम्हाला मिळत आहेत, म्हणजे प्रोत्साहन भत्त्याच्या रूपानं. मग ही 5,000 रुपयांची मानधनवाढ झाली का? याला 5,000 रुपयांची मानधनवाढ म्हणतच नाही आहे. सरळ सरळ तुम्ही 3,000, फक्त 3,000 रुपयांचीच मानधनवाढ केलेली आहे आणि 2,000 रुपये प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने देत आहे. आणि त्यामध्ये तो प्रोत्साहन भत्ताही तुम्हाला मिळतो कसा की तुम्हाला 100% काम सरकारला दाखवावं लागतं, त्यावेळेस तो प्रोत्साहन भत्ता 2,000 रुपये मिळतो, अन्यथा तो मिळत नाही आहे, कमी मिळतो. जर 100% काम नाही दाखवलं तर मग तुम्हाला 100% 2,000 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळत नाही, त्यामध्ये कपात होते, तुम्हाला कमी पैसे मिळतात. मग आता ही सरळ सरळ जी मानधनवाढ सांगत आहेत, हा मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा किंवा GRमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की 5,000 रुपयाची मानधनवाढ आम्ही केलेली आहे, परंतु मानधनवाढ ही सरळ सरळ झालेली नाही आहे. तुम्हाला 3,000 रुपयाचीच मानधनवाढ झालेली आहे फक्त, आणि जो हा इन्सेंटिव्ह आहे, प्रोत्साहन भत्ता आहे, हा 2,000 रुपयाच्या रूपाने ते तुम्हाला देत आहेत. तर त्यासाठी तुम्हाला कामसुद्धा दाखवावं लागते आणि काम दाखवण्यासाठी तुम्हाला किती टेन्शन येते, किती अडचणी जातात हे तुम्हाला तुमचंच माहीत आहे. तर सरकार असा खोटा गाजावाजा करून मानधनवाढ सांगून प्रत्यक्षात मात्र फक्त 3,000 रुपयाचीच मानधनवाढ सरकारनं केलेली आहे. बाकीचे 2,000 रुपयाचं जे प्रोत्साहन राशी आहे हे तुम्हाला 2,000 रुपये घेण्यासाठी खूप मेहनत करावी लागत आहे, कठीणाई, किती अडचणींचा सामनासुद्धा करावा लागला. कारण की poshan traker ॲपमध्ये एकतर कधी कधी नेटवर्क नसते, त्यामुळे सुद्धा तुमचे जे कामं असतात त्यामधले ते तुम्हाला फीड करता येत नाही, फील्ड करता येत नाही. त्याचबरोबर नेटवर्क असूनसुद्धा त्यामध्ये एवढी प्रॉब्लेम असतात की poshan traker ॲपमध्ये की आता तुम्ही बघू शकता की सोलापूरमध्ये भर उन्हामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी भला मोठा मोर्चा काढला, छत्री आंदोलन त्यामध्ये झालं, ठिय्या आंदोलन चक्का जाम केला त्यांनी.
जे एकात्मिक महिला व बाल सॉरी जिल्हा परिषद कार्यालयाच्या गेटजवळ त्यांनी तो मोर्चा काढलेला होता आणि पूर्ण रस्ता जाम करून टाकला होता. आणि त्यांची त्यामध्ये प्रमुख मागणी काय होती की THR बंद करा, म्हणजे जो poshan traker ॲपमध्ये तुम्ही THR भरता दाखवता ते बंद करा. THR म्हणजे आम्हाला त्यामध्ये अडचणी खूप येतात भरण्यासाठी आणि ते अडचणी आल्यामुळे आमचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो पूर्ण बनत नाही आहे, 100% काम त्यामध्ये दिसत नाही आहे poshan traker ॲपमध्ये आणि म्हणून आमचा जो प्रोत्साहन भत्ता तो आम्हाला मिळत नाही आहे. तर अशा प्रकारे हा अडचणी आहे, अशा प्रकारच्या समस्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भेट होत आहेत आणि त्यांना सामोरे जात आहेत आणि म्हणूनच त्या याबद्दलच्या मागण्या करत आहेत सरकारकडे. तर सरकारनं सुद्धा यावर लक्ष द्यायला पाहिजे, कारण की तुम्ही प्रोत्साहन भत्ता देत आहात तर मग एवढ्या मोठ्या अडचणी ते फेस करून अंगणवाडी सेविका मदतनीस यांना तो प्रोत्साहन भत्ता मिळणार कसा? तुम्ही जर ते ॲपच बरोबर चालत नसेल किंवा अडचणी येत असतील किंवा मग नेटवर्क नसेल तर मग त्यांचा प्रोत्साहन भत्ता एक प्रकारे हे तुम्ही त्यांच्यासोबत धोकाधडी करत आहेत, कारण की एक प्रकारे तुम्ही 5000 रुपयाची मानधनवाढ केलेली सांगताय, परंतु 3000 रुपयात प्रत्यक्षात त्यांना मानधनवाढ मिळत आहे. 2000 रुपये जे आहे ते प्रोत्साहन भत्त्याच्या रूपात मिळत आहेत आणि त्यामध्ये सुद्धा कठीणाई एवढी येत असते, अडचणी येत असतात आणि ते 2000 रुपये त्यांचे बनतसुद्धा नाही आहे, कधी कधी कमी बनतात, कारण की 100% जे काम आहे ते poshan traker ॲपमध्ये दिसतच नाही आहे, कारण की अडचणी येतात, नेटवर्क नसते. त्याचबरोबर जे poshan traker ॲपमधल्या काही जे अडचणी आहेत, जे ॲप चालत नाही बरोबर व्यवस्थित, सबमिट होत नाहीत काही गोष्टी. या अगोदर तुम्हाला मग माहीत असेल की मुलांचे फोटो काढण्यासाठी किती मोठी प्रॉब्लेम जात होती. तर अशा प्रकारे ह्या अडचणी असल्यामुळे त्यांना 2000 रुपयाचा जो प्रोत्साहन भत्ता असतो तो लवकरात लवकर मिळत नाही, म्हणजे की त्यांना पूर्ण 100% काम त्यामध्ये दाखवता येत नाही आणि प्रोत्साहन भत्ता मिळवता येत नाही. तर मग ही कशाची मानधनवाढ आहे? याला का 5000 रुपये मानधनवाढ म्हणतात? नाही, ही फक्त तुम्ही 3000 रुपयाचीच मानधनवाढ त्यांना केलेली आहे आणि प्रोत्साहन भत्ता जो आहे हा त्यांना वेळेवर मिळत नाही आहे, म्हणजे त्यांचा पूर्ण मिळत नाही आहे 2000 रुपये. तुम्हाला त्या poshan traker ॲपमध्ये जे त्रुटी आहेत, कमी आहेत, ते पूर्ण व्यवस्थित करावं लागणार आहे. त्याचनंतर त्यांचे जे सविस्तर डेटा त्यामध्ये फिल केल्यानंतर त्यांना जो प्रोत्साहन भत्ता आहे पूर्ण मिळणार, अशा प्रकारची काहीतरी सुविधा त्यांना करायला पाहिजे. किंवा मग अंगणवाडी सेविकाताई या मदतनीसताई तुम्हाला माहीतच असेल की सोलापूरमध्ये यांनी मागणीसुद्धा केलेली आहे सर्व मदतनीसताई अंगणवाडी सेविकाताई यांनी की आम्हाला आता हा पोषण ट्रॅकरचा व्याप नकोच, आम्हाला जे 2000 रुपये आहेत ते डायरेक्ट आमच्या मानधनामध्ये जोडून द्यावे, म्हणजे सरळ सरळ आम्हाला आता 15,000 रुपये मानधन वाढ, जी मानधन आहे ते सरळ मिळायला पाहिजे. poshan traker ॲपचे काम हो किंवा न हो, आम्हाला 2000 रुपये जो प्रोत्साहन भत्ता आहे तो सरळ आमच्या मानधनामध्ये जुळून आला पाहिजे दर महिन्याला. तर अशा प्रकारची मागणीसुद्धा त्यामध्ये त्यांनी केली. तर सरकार हे सुद्धा करू शकते की आता डायरेक्टली 2000 रुपये जे आहेत तुमच्या मानधनामध्येच जोडून त्यांनी द्यायला पाहिजे. पोषण ट्रॅकरचा जो हे त्याबद्दलचा कामाचा जो व्याप आहे तो तुमचा कमी झाला पाहिजे आणि प्रोत्साहन भत्त्याचे जे 2000 रुपये आहेत ते तुम्हाला डायरेक्ट तुमच्या मानधनामध्ये जुळून आले पाहिजे. म्हणजे प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने ते पैसे तुम्हाला मिळाले नाही पाहिजे, डायरेक्ट मानधनाच्या रूपानेच पैसे ते तुम्हाला मिळाले पाहिजे.
तर अशा प्रकारे हे सरकारला समजलं पाहिजे, सरकारनं सुद्धा यावर काहीतरी विचार करायला पाहिजे आणि तोडगा काढायला पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.